Yavatmal जिल्ह्यातील मेडिकल दुकानांमध्ये डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय औषध विक्री सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यात अन्न औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त कार्यालय औषध निरीक्षकाची पदे पूर्णपणे रिक्त आहेत. मात्र शासन या गंभीर बाबीकडे लक्ष देताना दिसत नाही. सध्या यवतमाळ येथील अन्न औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त कार्यालयात प्रभारी कर्मचाऱ्यांवर कारभार सुरू आहे. त्यामुळे अन्न व औषध प्रशासनाचा एका प्रकारे भोंगळ कारभार सुरू असल्याचे दिसते. याचे उदाहरण म्हणजे शहरात आणि जिल्ह्यात अनेक ठिकाणी मेडिकल दुकानात डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय आणि बिलशिवाय सर्रास औषध विक्री सुरू आहे. या महत्त्वाच्या कार्यालयात पुरेसे कर्मचारी नसल्यामुळे बाजारातील औषधांची गुणवत्ता तपासली जात नाही. मग यातून ग्राहकांच्या आरोग्यासाठी गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. यवतमाळचे सहाय्यक आयुक्त अमरावती जिल्ह्याचाही कारभार पाहतात. यामुळे यवतमाळच्या कामकाजावर परिणाम होत आहेत. ही अडचण पाहता ग्राहक पंचायतीने या बाबीचे गांभीर्य लक्षात घेता आता यवतमाळ जिल्ह्यातील रिक्त पदे तातडीने भरण्याची मागणी केली आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या यवतमाळ जिल्हा शाखेने अन्न व औषध प्रशासनातील रिक्त पदे, विशेषतः औषध निरीक्षकांची पदे त्वरित भरण्याची मागणी एका निवेदनातून शासनाकडे केली आहे.